हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं Sneha's Art & Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. झोलाई केदार भैरी वाघजाई माझ्या देवांचे नाव, संजय रावांचे नाव घेते तळवट जावळी माझे गाव. तळवट जावळी सोन्याची सावली, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे वसले आहे माझे हे छोटेसे गाव. आणि हरिनाम सप्ताहासाठी आम्ही गावी आलो आहोत आणि राधाकृष्ण मंदिराच्या भूमिपूजनासाठी आम्ही हजेरी लावली. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठे महत्त्व आहे. यामध्ये 7 दिवस विविध प्रकारचे संत वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्त पारायण महाराजांकडून संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकारामापर्यंत विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगात या काळात पहाटे काकड आरती, सकाळी संत तुकाराम गाथा भजन, कुठे भगवद्गीता, ज्ञानेश्वरी पारायण केले जाते.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नंतर दुपारी महिला भजन, संध्याकाळी हरिपाठ व सायंकाळी 7 ते 9 अथवा 9 ते 11 या वेळेत कीर्तन केले जाते.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज. यया बोला संजय म्हणे जी
शेवटच्या दिवशी पालखी मिरवणूक काढली जाते.
परी आयुष्य ते तेजने हे कुठे चंद्र ते चंद्रिका शंभो ते अंबिका संत जैसे भाग्य ते विलासो सुख ते उल्हासो हे अर्थ ते प्रकाशो सूर्य ते जैसे बोल ब्रह्मानंद.
टाळ मृदुंगाच्या तालावर पावल्या तर महिला भाविक फुगड्या खेळत आनंदोत्सव साजरा करतात. सकाळी अथवा सायंकाळी काल्याचे कीर्तन केले जाते. यावेळी भगवान श्रीकृष्णाच्या विविध लीलांचे वर्णन करण्यात येऊन दही लाह्यांचा प्रसाद वाटप करून भव्य महाप्रसाद वाटप करण्यात येते. गावातील सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी, मुलं मुली एकत्र येऊन या महाप्रसादाचा लाभ घेतात.
विठ्ठल मला मिळविला, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. जन्म लागला ज्ञानाचा जन्म.
असे एकूण गावात 6 मानकरी आहेत, परंतु पहिल्या मानकऱ्याचा मान आम्हाला वडिलोपार्जित मिळाल्यामुळे गावचा देव आणि देवांची पालखी ही आमच्या घरीच असते. त्यामुळे पहिल्या दिवशी ज्ञानेश्वरीचे पारायण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिंडी सोहळ्यासाठी देवाला घेण्यासाठी पूर्ण गाव आमच्याकडे जमा झाले आहे आणि आता दिंडी सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. आमच्या गावातील झोलाई देवीचे मंदिर.
ज्ञानेश्वरीची आता समाप्ती करायची आहे. किंवा एखाद्या वेळेस आपण ग्रंथाचं पारायण केलं की पारायण करता समाप्ती करायची आहे, तर समाप्ती करायची नाही, तर आज आपल्याला सांगता करायची आहे. आणि आजची सांगता जर म्हटलं तर काल्याच्या कीर्तनाने केली जाते. काही ठिकाणी 7 दिवसाचे अखंड नामयज्ञ सोहळे असतात, काही ठिकाणी 3 दिवसाचे असतात, काही ठिकाणी 1.5 दिवसाचा असतो. म्हणजे काय, एखाद्या वेळेस अखंड नामयज्ञ सोहळा केला जातो, त्याची पूर्णता कशाने होईल? काल्याच्या कीर्तनाने होईल.
ओ तुकाराम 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 तुकाराम.
गावातील 2.5 दिवसांच्या हरिनाम सप्ताहाला लाभलेल्या तीनही कीर्तनकार महाराजांचे मनापासून धन्यवाद. गावातील तरुण मंडळींनी या कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन अतिशय उत्तम रीतीने केले होते आणि माझ्या यजमानांना माननीय पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचे कौतुक केले व त्यांचाही सत्कार करण्यात आला. गावातील ज्येष्ठ महिला व ज्येष्ठ पुरुष यांचा देखील सत्कार करण्यात आला.
गावातील ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ पुरुष व पाहुणे मंडळी यांचा देखील सत्कार करण्यात आला.